नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. कितीतरी नवरा बायको यांना घटस्फोट घेण्याची अत्यंत घाई लागलेली असते. म्हणजे त्यांचं वादविवादाचं प्रमाण हे इतकं वाढलेलं असतं की एकमेकाचं तोंडसुद्धा बघण्याची इच्छा त्यांना नसते. आणि मग त्यांना असा प्रश्न पडतो की आम्हाला आता कोर्टात तर जायचं नाही आहे, मग आम्ही करायचं काय? काही जणं मी स्वतः बघितलेत की शपथपत्र करतात, ॲफिडेविट्स. नवरा बायकोंचं एक कॉमन ॲफिडेविट मी बघितलं आहे की ज्याच्यात त्यांचं म्हणणं असतं की आमचं लग्न झालेलं आहे आणि आम्ही आता स्वतःच्या मर्जीने वेगळे राहत आहोत, तर ह्यालाच घटस्फोट समजावा. आणि मग कोणीतरी त्यांना चुकीचं मार्गदर्शन करतं आणि त्याच्यावर ते लोक नोटरी ॲडव्होकेटचे थप्पे घेतात. मला आज या व्हिडिओतनं आपणा सर्वांना एवढंच सांगायचं आहे की हे जे नोटरीचं लायसन आम्हाला मिळतं त्याच्यावर प्रॉपर्टी डॉक्युमेंटेशन किंवा ॲफिडेविट्स या अशा गोष्टी होतात, परंतु कौटुंबिक न्यायालयामध्ये जे होतं म्हणजे जे घटस्फोट ह्या विषयाकरता जे एक बँड्राला म्हणा किंवा ठाण्याला म्हणा जिथे न्यायालय ओपन झालेली आहेत त्या ठिकाणीच व्यवस्थित तुमचा घटस्फोट होतो, जज साहेबांच्या समोर आणि त्यांच्या सही शिक्क्याने. कोणालाही वकिलाला किंवा नोटरी पब्लिकला देखील असा अधिकार नाही आहे की त्यांनी असे कॉमन म्हणजे संयुक्त शपथपत्र किंवा कॉमन ॲफिडेविट्स बनवून नवरा बायकोंचा घटस्फोट करावा. कधीकधी लोकं असं म्हणतात की मॅडम आम्हाला फी परवडत नाही वकिलाची द्यायला, किंवा आम्हाला 6 महिने आता वेगळं राहायचं नाही आहे, आम्हाला उद्याच्या उद्या अगदी 5-7 दिवसामध्ये तुम्ही कागदपत्र बनवलं तरी आम्ही वेगळे होऊ. परंतु लक्षात घ्या, क्लायंट्सच्या किंवा पक्षकारांच्या मतानुसार आणि मर्जीनुसार इथे काहीही चालत नाही, तर जे कायदे आहेत त्यानुसारच आम्हाला इथे वागावं लागतं. त्यामुळे खरा घटस्फोट किंवा जो वैध घटस्फोट आपण म्हणतो तो न्यायालयासमोर जज साहेबांसमोरच होतो, असा कुणाच्या नोटरी लॉ ऑफिसरच्या समोर नाही. त्यामुळे अशी कुठे संयुक्तिक ॲफिडेविट्स तुम्हाला आढळली किंवा तुम्ही कधी चुकून माकून बनवून घेतली असतील तर तो तुमचा घटस्फोट नाही. कधीही एखादा पक्षकार रागाच्या भरात परत येऊ शकतो आणि ते ॲफिडेविट अवैध आहे म्हणजे ते चुकीचं आहे असं सांगून तुम्हालाच गोत्यात आणू शकतो, हे लक्षात ठेवा. कारण आज जेव्हा कधीकधी म्युच्युअल पिटिशन आम्ही जेव्हा दाखल करतो त्यालासुद्धा कोर्टामध्ये काही लोक चॅलेंज करतात. माझ्याकडे आहेत पक्षकार जे म्हणजे मेंटेनन्सच्या गोष्टीबाबत मी सांगते की मेंटेनन्स मागायला डायव्होर्स झालेल्या बायका देखील परत येतात. तर मग हे जे तुमचं जे फेक डॉक्युमेंटेशन बनवलेलं आहे हे किती कामी येणार आहे? त्यामुळे लक्षात घ्या, घटस्फोट हा कोर्टातच होतो, न्यायालयात. व्यवस्थितरित्या तुमच्या केसला नंबर पडतो, रजिस्टर होतं आणि पिटिशन दाखल होते. त्यानंतर तुमचं काउन्सिलिंग होतं, तारखा पडतात आणि तुम्हाला 6 महिन्याचा अवधी दिला जातो. त्यानंतर डिक्री आणि जजमेंटची कॉपी तुम्हाला मिळते. अशा प्रोसेसने जो घटस्फोट होतो तोच खरा आणि वैध घटस्फोट मानला पाहिजे, असं आजच्या व्हिडिओतनं मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. त्यामुळे दक्ष राहा आणि असे जर काही कोणी वकील तुम्हाला जर सजेशन्स करत असतील तर त्या सजेशन्स ऐकू नका. भलेही पैसा नसेल किंवा काही पक्षकार अशिक्षित असतात, त्यांना ही गोष्टी माहिती नसतात. म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून आज ही माहिती आपणाला देत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त हा विषय शेअर करा, कारण असंख्य मी बघते परंतु काही जण ऐकतच नाहीत, त्याला आपण काय करणार? सो लक्षात ठेवा.